नमो भगवाय, जय भीम. आपण आता रमापती चौकात बसलेलो आहोत. हे बाजूला शीलरत्नाचं स्तूप आहे. बनते शीलरत्नाचं स्तूप आहे. ओटीव स्तूप असतं. बौद्ध धर्मामध्ये ओटीव स्तूपला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यापैकी हे एक स्तूप आहे. हा रमापती चौकाचा परिसर आहे आणि ही बोधिवृक्ष आहे. न्यू बुधवारपेठ ज्याला बागले वस्ती म्हटलं जातं, इथे साधारण रमापती चौकसारखे आहे ना चौदा चौकं आहेत, चौदा ते पंधरा चौकं आहेत ती. आणि त्या चौदा पंधरा चौकाचं मिळून एक न्यू बुधवारपेठ बनतं. त्याला आंबेडकर नगर असं नाव आहे, पण ते महापालिकेत डॉक्युमेंटरी बागले वस्ती असं नाव आहे. पूर्वी बागले नावाचे एक नगरसेवक होऊन गेलेत, त्यांच्या नावावर ही वस्ती झालेली आहे.